आकाशवाणी MUMBAI. नमस्कार, मी शैलेश मोहिते. राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशभरात आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ. खादी उद्योगाची उलाढाल गेल्या आर्थिक वर्षात एक लाख पंचावन्न हजार कोटी रुपयांच्या वर. इस्रायल लेबनॉनमधल्या तणावामुळे विमानसेवा प्रभावित. हैदराबाद क्रिकेट असोसिएशनशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीकडून मोहम्मद अझरुद्दीन याला समन्स जारी. आणि महिलांच्या I C C T twenty विश्व करंडक स्पर्धेला आजपासून शारजाह इथं सुरुवात. आणि आता बातम्या विस्तृतपणे. देशभरात आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला उत्साहानं प्रारंभ झाला आहे. आजपासून पुढचे नऊ दिवस दुर्गादेवीच्या नऊ रूपांचं पूजन केलं जाईल. आज पहिल्या दिवशी दुर्गेच्या शैलपुत्री या रूपाची पूजा केली जाते. नवरात्रोत्सवानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशातून देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. आदिशक्तीच्या आराधनेला समर्पित असलेला हा सण सर्वांना शुभदायी ठरो, आई शैलपुत्रीचा कृपाशीर्वाद सर्वांना मिळो अशी कामना त्यांनी आपल्या संदेशातून व्यक्त केली आहे. MAHARASHTRAतही तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई, वणीची सप्तशृंगी आणि माहूरची रेणुका या साडेतीन शक्तिपीठांच्या मंदिरांमध्येही नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला आहे. MUMBAIतही मुंबादेवी आणि महालक्ष्मी यांच्या मंदिरामध्ये या उत्सवाला सुरुवात झाली आहे. केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयानं सूतकताई कामगार आणि हातमाग विणकरांच्या वेतनात वाढ केली आहे. त्यानुसार आता सूतकताई कामगारांना पंचवीस टक्के तर हातमाग विणकरांना सात टक्के अधिक वेतन मिळेल. गेल्या सतरा सप्टेंबरला जाहीर झालेला हा निर्णय कालपासून लागू झाला आहे. खादी आणि ग्रामोद्योग आयुक्त मनोज कुमार यांनी सांगितलं की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात खादी उद्योगातल्या कामगारांच्या वेतनात एकूण दोनशे तेरा टक्के वाढ झाली आहे. त्यामुळे या क्षेत्रातल्या कामगारांच्या जीवनात आमूलाग्र बदल झाला असल्याचं ते म्हणाले. खादी उद्योगाची उलाढाल गेल्या आर्थिक वर्षात एक लाख पंचावन्न हजार कोटी रुपयांच्या वर गेल्याची माहिती त्यांनी दिली. ग्राहकांना खादी उत्पादनांवर वीस टक्के तर ग्रामोद्योग उत्पादनांवर दहा टक्के सवलत मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आजपासून सुरू झालेला हा सेल येत्या तीस ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा रेडिओच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधण्याचा मन की बात हा विशेष कार्यक्रम सुरू झाल्याचा आज दहा वर्ष पूर्ण झाली. प्रधानमंत्र्यांनी दोन हजार चौदामध्ये आजच्या दिवशीच पहिल्यांदा या कार्यक्रमातून जनतेशी थेट संवाद साधला. आजवर या कार्यक्रमाच्या विविध भागात प्रधानमंत्र्यांनी सर्वसामान्य माणसांचं जीवन प्रभावित करणाऱ्या सामाजिक, सांस्कृतिक, पर्यावरणविषयक मुद्द्यांवर चर्चा केली आहे. मन की बात हा कार्यक्रम प्रधानमंत्र्यांशी संवाद साधण्याचं जनतेचं एक महत्त्वपूर्ण माध्यम बनलं आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देश विदेशात भेट स्वरुपात मिळालेल्या वस्तूंच्या ई लिलावाची तारीख आता एकतीस ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. पूर्वी हा लिलाव सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत होणार होता. प्रधानमंत्र्यांना मिळालेल्या भेटवस्तूंच्या लिलावाची ही सहावी आवृत्ती असून यातून मिळणारं धन नमामी गंगे प्रकल्पासाठी वापरलं जाणार असल्यामुळे नागरिकांनी मोठ्या संख्येनं लिलावात बोली लावून या कार्यात योगदान द्यावं, असं आवाहन सरकारनं केलं आहे. उत्कृष्ट कलाकृती, मंदिरांच्या प्रतिकृती, हिंदू देवतांच्या मूर्ती आणि पॅरालिम्पिक खेळाडूंचे बूट अशा विविध प्रकारच्या सुमारे सहाशे वस्तू यावर्षी लिलावात मांडण्यात आल्या आहेत. झारखंड इथं होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपा आजपासून आपला जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहे. आसामचे मुख्यमंत्री आणि झारखंड विधानसभा निवडणुकीचे सहप्रभारी हेमंत बिस्वा शर्मा यांनी आज रांची इथं वार्ताहर प्रतिनिधींशी बोलताना ही माहिती दिली. भाजपाचा जाहीरनामा टप्प्याटप्प्यानं प्रसिद्ध केला जाईल. झारखंड राज्याच्या निर्मितीला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर हा जाहीरनाम्यातही पंचवीस मुद्दे असतील. भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीपूर्ती भाजपाकडून राज्याच्या विकासासाठी एकशे पन्नास आश्वासनं जाहीर केली जातील. येत्या वर्ष अखेरीला झारखंडमध्ये निवडणुका होणार आहेत. दक्षिण लेबनॉनमध्ये काल हिजबुल्लासोबत झालेल्या संघर्षात इस्रायलचे आठ सैनिक ठार झाल्याचं इस्रायलच्या सैन्यानं सांगितलं आहे. इस्रायलनं सैनिकी कारवाई केल्यानंतर उत्तरादाखल हिजबुल्लानं हा हल्ला केला. एका व्हिडिओ संदेशात इस्रायलचे प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू यांनी याबाबत शोक व्यक्त केला आहे. ते पुढे म्हणाले की या हल्ल्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. इराणलाही त्याचे परिणाम भोगावे लागतील. इस्रायलची सुरक्षितता सुनिश्चित करण्याचंही त्यांनी वचन दिलं. इस्रायली हवाई दलानं बैरूतच्या दक्षिणेकडील उपनगरातील हिजबुल्लाच्या तळावर रात्रभर हल्ले केले. गेल्या चोवीस तासात इस्रायली हल्ल्यांमध्ये किमान पंचावन्न जणांचा मृत्यू आणि एकशे छप्पन्न जण जखमी झाल्याचं लेबनॉनच्या आरोग्य मंत्रालयानं कळवलं आहे. तसंच गेल्या दोन आठवड्यात एक हजारापेक्षा जास्त मृत्यू आणि सुमारे दहा लाख लोक विस्थापित झाल्याची नोंद झाली आहे. दरम्यान इराणचे अध्यक्ष मसूद पेझेश्कियान म्हणाले की इराण युद्धाचा प्रयत्न करत नाही, परंतु इस्रायलनं जर हल्ला केला तर त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. मध्यपूर्वेत तणाव वाढल्यामुळे हवाई वाहतूक मोठ्या प्रमाणात प्रभावित झाली आहे. फ्लाईट रडार चोवीसच्या माहितीनुसार जगभरातल्या विमान कंपन्या त्यांची विमानं अन्य मार्गानं वळवत आहेत किंवा रद्द करत आहेत. तर लेबनॉन, इस्रायल आणि कुवेतमधील प्रादेशिक विमान उड्डाणांना विलंब होत आहे. युरोपियन युनियन एव्हिएशन सेफ्टी एजन्सीनं सर्व युरोपियन विमान कंपन्यांना इराणी हवाई क्षेत्र टाळण्याचा सल्ला दिला आहे. दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळातही पंच्याऐंशी टक्के विमानांची उड्डाणं प्रभावित झाल्याचं प्रशासनानं कळवलं आहे.
इस्रायल इराण युद्धाचा मोठा परिणाम आज देशभरातल्या शेअर बाजारात दिसून आला. सेन्सेक्स सध्या पंधराशेहून अधिक कंपन्यांच्या अंकांनी घसरून ब्याऐंशी हजार सहाशे अंकांच्या जवळ व्यवहार करत आहे. निफ्टी सुमारे पाचशे अंकांनी घसरून पंचवीस हजार तीनशे अंकांच्या आसपास व्यवहार करत आहे. हिंद प्रशांत महासागर क्षेत्रात सुरक्षितता आणि भूराजकीय संदर्भ या विषयावर भारतीय नौदलाची तीन दिवस परिषद आजपासून नवी दिल्ली इथं होत आहे. सागरी क्षेत्रात साधनसंपत्तीचं नवं स्रोत आणि त्याचा आंतरराष्ट्रीय राजकारणावरचा परिणाम याविषयीची परिषदेत उच्चस्तरीय विचारविमर्श होणार आहे. संरक्षणमंत्री राजनाथ सिंग उद्या परिषदेला संबोधित करणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. हैदराबाद क्रिकेट असोसिएशनशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीनं आज माजी अध्यक्ष आणि क्रिकेटपटू मोहम्मद अझरुद्दीन याला समन्स बजावलं. अझरुद्दीनवर आपल्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात निधीचा गैरवापर केल्याचा आरोप आहे. या आर्थिक व्यवहारांबाबत चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश ईडीने दिले आहेत. उप्पल इथल्या राजीव गांधी क्रिकेट मैदानासाठी डिझेल जनरेटर आणि अग्निशमन यंत्रणेच्या खरेदीसाठी वीस कोटी रुपयांच्या निधीचा गैरव्यवहार झाल्याची तक्रार ईडीकडे दाखल झाली होती. त्या तक्रारीनंतर गेल्या वर्षी ईडीनं तेलंगणात नऊ ठिकाणी छापेमारी केली होती. गृहमंत्री अमित शहा आजपासून दोन दिवस गुजरातच्या दौऱ्यावर असून त्यांच्या हस्ते गांधीनगर इथं विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन होणार आहे. अहमदाबाद महानगरपालिकेच्या सुमारे चारशे सेहेचाळीस कोटी रुपये खर्चाच्या प्रकल्पांची पायाभरणी देखील शहा करतील. साणंद इथं ते भाजपा कार्यकर्ता संमेलनात सहभाग घेतील. त्याचप्रमाणे गुजरात पर्यटन महामंडळातर्फे आयोजित व्हायब्रंट गुजरात नवरात्री उत्सवाचं उद्घाटन करतील. अहमदाबादमधल्या नवरात्रोत्सव मंडळांच्या कार्यक्रमांनाही ते भेट देणार आहेत. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी ठाणे पोलिसांनी दोन जणांना अटक केली आहे. संबंधित शाळा आदर्श विद्यालय संस्थेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि कार्यवाह तुषार आपटे या दोघांना गुन्हे अन्वेषण शाखेनं कर्जतमधून ताब्यात घेतलं. या दोघांचा अटकपूर्व जामिनासाठीचा अर्ज काल MUMBAI उच्च न्यायालयानं फेटाळला. त्यांना नंतर विशेष तपास पथकाच्या ताब्यात देण्यात आल्याचं ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सांगितलं. महिलांच्या I C C T twenty विश्वचषक करंडक स्पर्धेला आजपासून शारजाह इथं सुरुवात होत आहे. उद्घाटनाचा उद्घाटनाचा सामना बांगलादेश आणि प्रथमच खेळणारा स्कॉटलंडचा संघ यांच्यात होणार आहे. सामन्याला दुपारी साडेतीन वाजता सुरुवात होईल. भारताचा पहिला सामना उद्या न्यूझीलंडसोबत होणार आहे. येत्या वीस ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत दहा संघ सहभागी झाले आहेत. या स्पर्धेत मागील तीनही वेळा ऑस्ट्रेलियानं विजेतेपद मिळवलं असून भारतीय संघाला अद्याप एकदाही विजेतेपद मिळालेलं नाही. यंदा मुख्य स्पर्धेपूर्वी झालेल्या सराव सामन्यांमध्ये भारतीय महिलांनी दक्षिण आफ्रिका आणि वेस्ट इंडिज यांना पराभूत केलं होतं.
जागतिक बुद्धिबळ स्पर्धेच्या दुसऱ्या आवृत्तीची सुरुवात उद्यापासून लंडन इथं होणार आहे. या स्पर्धेत एकूण छत्तीस खेळाडू सहभागी होणार आहेत. त्यात सध्याच्या जागतिक क्रमवारीत अग्रस्थानी असलेला मॅग्नस कार्लसन, विश्वनाथ आनंद हे देखील असणार आहेत. चीन इथं सुरू असलेल्या चीन खुल्या टेनिस स्पर्धेत स्पेनच्या कार्लोस अल्काराझनं गतविजेता प्रथम मानांकित जन्निक सिन्नर याचा सहा सात, सहा चार, सात सहा असा सरळ सेटमध्ये पराभव केला. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ. खादी उद्योगाची उलाढाल गेल्या आर्थिक वर्षात एक लाख पंचावन्न हजार कोटी रुपयांच्या वर. इस्रायल लेबनॉनमधल्या तणावामुळे विमानसेवा प्रभावित. हैदराबाद क्रिकेट असोसिएशनशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीकडून मोहम्मद अझरुद्दीन याला समन्स जारी. आणि महिलांच्या आयसीसी टी ट्वेंटी विश्वकरंडक स्पर्धेला आजपासून शारजा इथं सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.